नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत रत्नागिरी येथील कशेळी बीच म्हणजेच देवघळ बीच. रत्नागिरीजवळ असलेला शांत, कमी गर्दीचा आणि निसर्गरम्य कोकणातील समुद्रकिनारा आहे. पर्यटनदृष्ट्या फार प्रसिद्ध नसल्यामुळे, गर्दी कमी असल्यामुळे शांत वातावरण, सूर्यास्ताचे सुंदर दृश्य आणि टेकड्यांवरून समुद्र पाहायचा आनंद मिळतो. तसेच आजूबाजूला डोंगर, खडकाळ भाग आणि मध्ये वाळूचा लहानसा किनारा असल्यामुळे हे ठिकाण व्ह्यू पॉईंट तसेच नेचर स्पॉट अशा प्रकारचे वाटते. इथे पर्यटनसाठी तयार केलेला टेकडीवरचा टेबल पॉईंट व व्ह्यू पॉईंट आहे, जिथून खाली खडकांवर आदळणाऱ्या लाटा आणि समुद्राचा अप्रतिम रूप बघायला मिळते. टेकडीवरून आणि खाली समुद्राजवळ जाण्यासाठी पायऱ्या आहेत. त्यामुळे टेकडीवरून आणि किनाऱ्यावरून दोन्ही ठिकाणाहून सुंदर असे फोटो काढता येतात. स्थानिक कथेनुसार इथल्या गुहेत सूर्यदेवाची मूर्ती मिळाली आणि ती पुढे कशेळीजवळच्या कनकादित्य मंदिरात प्रतिष्ठापित केली गेली असे सांगितले जाते. सूर्यास्ताचा वेळ खास मानला जातो, कारण डोंगर, समुद्र आणि सतत पांढऱ्या फेसाळ लाटा यांचा एकत्रित नजारा मनाला मोहून घेतो. इथे जाण्याचा योग्य काळ म्हणजे ऑक्टोबर ते मार्च हा हवामान आणि रस्त्यांच्या दृष्टीने उत्तम काळ आहे. पावसाळ्यात घसरडी परिस्थिती असण्याची शक्यता असते. किनारा काही प्रमाणात खडकाळ आणि खोल असल्याने समुद्रात फार आतपर्यंत पाण्यात न जाण्याचा सल्ला दिला जातो. जागा तुलनेने एकांतात असल्यामुळे सकाळी किंवा संध्याकाळी जाणे आणि पूर्ण अंधार पडण्यापूर्वी परत निघणे सुरक्षित मानले जाते. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा आपला कशेळी बीचचा अनुभव? तुम्हाला आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.